साहेब, उद्याला ओबीसी महासंघाचा मोर्चा नेणार आहे मराठा आरक्षणाचा जी आर रद्द करण्यासाठी.
नाही, माझी खरं त्यांना विनंती आहे की हे खरं सगळं गैरसमजुतीवर चाललेलं आहे. आपण कधीच असं धोरण घेतलं नव्हतं आणि आता इथे सरकारची भूमिका आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता ही प्रक्रिया हैदराबाद गॅजेटच्या निमित्तानं सुरू आहे. आणि मी पहिल्या दिवसापासून हाच प्रश्न विचारतो आमच्या ओबीसी बांधवांना की तुम्हाला आरक्षण देताना मराठा समाजाने कधी विरोध केला का, मोर्चा काढला काही, तुम्हाला कुठं दुखवलं, तुमचं आरक्षण काढून घ्या म्हणून मागणी केली? कधीच नाही. अतिशय मोकळ्या मनानं चौऱ्याण्णव साली जो निर्णय झाला, तर मग त्यावेळी खरं म्हणजे माननीय पवारसाहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी हे जे पाप करून ठेवलंय की त्यावेळी चौऱ्याण्णवचा निर्णय करताना जर मराठा समाजाचा समावेश याच्यात केला असता हा प्रश्नच नसता राहिला. पण समाजामध्ये दुही निर्माण करायची, हा जो विसंवाद निर्माण झाला, हा संघर्ष निर्माण झाला, याचं कोण, याचे पापाचं धनी कोण आहे? म्हणून मला वाटतं मोर्चेकरांनी अगोदर पवार साहेबांच्या पवार साहेबांना जा विचारलं पाहिजे की तुम्ही हे असं सामाजिक विषमता काय निर्माण केली? आणि मग आता हे जे मोर्चे का निघतायत, काय कोणी मोर्चा काढण्याच्या विरोधात नाही, मी प्रत्येकाचा जो अधिकार आहे, पण तरी ही भूमिका समजून घेतली पाहिजे की मोर्चा कशासाठी आहे? तुमचं आरक्षण अबाधित आहे, आपलं ओबीसीचं आरक्षण कमी करून त्यांनाच त्यांची संधी त्यांची जाणार आहे असं काही नाही आहे. मला वाटतं काही मंडळींचं पॉलिटिकल स्कोरिंग सुरू आहे. आम्ही ओबीसी समाज बांधवाच्या पाठीबरोबर भक्कमपणे उभे आहोत, कुठेही त्यांच्या आरक्षणाला मी धक्का लावत नाही. ही शासनाची कालची भूमिका आजही उद्या तीच राहणार आहे.